मैदानात उतरायचं म्हणल्यावर, आपण अड्ड्यावर जायचं म्हणल्यावर खर्च किती होतो आणि कसा होतो?
आणि मग आता त्याच्या ह्याच्या हस्ती आता ही जी बारकी चार खोंड आहे ती ही चार खोंड तयार करायची आता चालले प्रयत्न चालले आहेत.
रोमननं तुम्हाला इतकं मिळवून दिलंय, रोमनविषयी काय सांगाल?
हो.
ते आता तुम्ही सांगा, मैदानामध्ये उतरायच्या आधी ड्रायव्हर वगैरे, सुट्टी मेकर याचं सगळं नियोजन कसं करायचं?
हे आपल्या सातारा जिल्ह्यात बैलगाडी संघटना आहे, विलास पैलवान वाई, त्यांनी ती सगळं हँडल करते ती गाडीवानाची संघटना. कुठं चुकलं कुठं आता ह्याने आमचं जरा प्रकरण पेटलं तर विलास पैलवान हे बैलाचं मिटावलं, तर एवढं त्यांना विनंती सांगायची.
म्हणजे तुम्ही घरचाच साज पळवणार आहे?
घरचं घरचीच खोंड घेतो मी, मोठा बैल कुठलाच घेत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सगळी म्हणजे बैल का अड्ड्यावर गेला की सगळी मदतीला असते ती, कोण इकडं आणि तिकडं करीत नाही ती. सगळ्या गोष्टी सगळ्या हाताखालनं माझ्या गेल्या, ती एक बी गोष्ट राहिली नाही कुठलीच.
म्हणजे आत्ताच
1 लाख बक्षीस ठेवलं तर 10,000च्या दोन वस्तू ठेवा, 90,000 बक्षीस द्या.
आता तुम्ही सांगितलं मला की तो जखमी झालेला, आतामध्ये जखमी झालेला, तर त्याला काय झालेलं सांगा.
हां हां. मोहरं पटांगण पाहिजे, मोहरं वाडा नाही पाहिजे, झाडं झाडं म्हणा, अडचण असल्या अडचणीत जाऊन बैल पडते ती, बैलाला लागतं, ड्रायव्हरला लागतं.
रोमनला सकाळचा खुराक काय असतो? दैनंदिन दिनक्रम काय असतो रोमनचा दररोज?
फायनलला गाड्या संघ चाललेल्या आणि शेजारची गाडी आमच्या वराव, आम्ही तिसऱ्याच्या वराव, मागं 3 नंबरला पळत होता आनंदा पहिलवान रेट्याचा, तो बुलेट घेऊन गेला.
हं. पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात कसा पळालेला तो? नियोजन करताना, पैऱ्याचं नियोजन करताना कसं करावं?
बाकीचं गणित डोक्यात नाही, कोणाचं यावं नाही खेळावं नाही खेळावं नाही, बैल ना आपण.
आणि मोठा पल्ला असतात आणि मोठ्या पल्ल्यात चांगला त्याचा स्टॅमिना टिकून राहण्यासाठी तुम्ही काय काय त्याची तयारी घेतलेली मोठ्या मैदानात जाण्याच्या आधी?
हां, कसं असतं आता आपण ज्या क्षेत्रात उतरलोय ती आपल्याला क्षेत्रात ते यश आलं मग चांगले गोडच वाटतं की आपल्याला.
हं, हं, हं,
असं आहे. तुम्ही 2 लाख रुपये मिळाले, तुमच्या खिशात 8च दिवस राहणार, 10व्या दिवशी संपले.
हं, हं, हं,
जवळजवळ 12 फळ ह्यो शिक्षणवाली पोरं आहेत आणि 4 आण्याच ह्याच्यात बैल पळवणारी माणसं तज्ज्ञ आहेत.
हं. आता आता आपल्या तालुक्यात, आता आपण कोरेगाव तालुक्यात आहोत, तर आपल्या कोरेगाव तालुक्यात अशी कोणती वासरं आहेत जे तुम्हाला बघायला आवडतात आणि ती मोठी होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
हां, अड्ड्याचा एक नंबर कार्यक्रम चाललाय की अड्ड्याला कोण नावं ठेवीत नाही, अड्डा एक नंबर.
आता रोमन कोणत्या मैदानात उतरणार आहे? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय बबनदादा चव्हाण यांच्या गोठ्यावर आणि आपण बघत असाल की आपल्यासमोर आहे जो सगळ्यात चांगला बैल, सगळ्यांचा आवडता बैल रोमन. याला भेटण्यासाठी आपण आज आलोय. तर बबनदादांशी आपण आता चर्चा करणार आहोत. त्याने आतापर्यंत कोणते कोणते विजय घेतलेले आहेत, कोणते किताब त्याने पटकावले आहेत, सगळं आपण जाणून घेणार आहोत. कशी त्याची प्रॅक्टिस असते, कसा त्याचा खुराक असतो, सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला सांगा, रोमन याची सुरुवात कधीपासून झाली?
रोमन कसा होता आणि आधी बारीक होता ह्यो. आणि ह्याच्या जोडीला रावण होता, मोठा रावण होता, एक नंबर. ते त्याला रावणनं ह्याला शिकवलं. आता त्याच्या आधी मग 20, 25, 40 बैल झाली नाही. तर जास्त आता ही व्हिडिओ निघालं तुमचं, हे निघालं, ते निघाल्यामुळं आता चर्चा लय झाली. मग परत ह्याला शिकवला. आता ह्याला शिकवल्यानं रोमननं त्यानं 50-60 फायनल घेतल्या रावणनं रोमन. आता ह्याच्याकडनं 2-3 खोंड म्हणजे शिक्षण चालू आहे. आता 4 आहे ते अजून. मग आता ह्यानं पहिल्या झोट चांगले चांगले बाबा म्हणजे ठारच्या मैदानाला ट्रॅक्टर बक्षीस घेतला. सहा सहा मोटरसायकली झाल्या बक्षीस. गेल्या वर्षी खरसुंडीत एक नंबर केला, एक नंबर मोटरसायकल घेतली. जवळजवळ गद्द 17-18 गद्द झालं, 50-70 एक ढाल झाली. मग असं त्यानं वस्तू चांगल्या चांगल्या घेतल्या. रोख रक्कम भरपूर म्हणजे भरपूर कमावलं त्यानं. मग आता त्याच्या ह्याच्या हस्ते आता ही जी बारकी 4 खोंड आहे ती ही 4 खोंड तयार करायची आता चालले, प्रयत्न चालले आता. म्हणजे बाबा व्यायाम करणे, कुरीला घालणे, पळावणे, फेरे काढणे. आता खोंड फुल पावरीला येते आता 2 नाचा आणि यो यो आहे बैल आपला.
ते मैदानात उतरवता तुम्ही?
नाही अजून, म्हणजे आता काढणार आहे मैदानात डान्सर आणि नाचा.
म्हणजे तुम्ही घरचाच साज पळवणार आहे?
घरचं घरचीच. हे काय होतं ह्या पायऱ्यानं ह्यानं जुळना. पायऱ्याचं एक पडतं, आपलं एक पडतं. जर आपला घरचा साज केला डोक्याला कलय नाही. ही जोडी भरा, त्याच्यावर त्यो घाल, त्यो वाद्य चल, ह्यो घाल, डावीनं घाल, उजवीनं घाल, सगळ्याची प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस करून ही जोडी मैदानाला उतरवायची. आणि माझी शिक्षण असं असतं, दोन्ही खांदी शिक्षण, दोन्ही खांदी निकाल बैल फिट, कडनं फिडनं फिट, घरी शिकवायची. फडात खांदाला घाल, लगेच झोपायचा. नाही रे होय रे नाही, पहिल्यापासूनच नाही वळण आपलं.
याची सुरुवात कधीपासून झाली आणि कशी सुरुवात झालेली? जेव्हा लहानपणापासून?
ह्याची सुरुवात जवळजवळ बारीकच होता ह्यो, वर्षाच्या आतच ह्याला आम्ही चालू केला. वर्षाच्या आत आदतमध्ये 1.5 वर्षात त्यानं, 1.5 वर्षाचा होता, 1.5 1.75 2 वर्षाचा होता. त्या काळात त्यानं आदतमध्ये 3 वेळा ओपनच्या गटात एक एक नंबर केला, एक एक नंबर. रावण त्यानं एक एक नंबर केला मोठ्या गटात. परत ठारच्या मैदानाला ह्यो दुसरा होता, आदत खोंड घेऊन 2 नंबर केला त्यानं. आदत ह्यो दुसरा आणि कळंबीचा खोंड आदत होता, 2 नंबर केला त्याने. दोन्ही खांदानं बाहेर कडनं कसं बी आपलं वळण तसं घरी शिक्षणच देणं असतं.
आता तुम्ही मैदानावर गेल्यावर कोणत्या खांदी तो चांगला पळतो, रोमन कोणत्या खांदी चांगला पळतो, हे तुम्ही कसं शोधलेलं त्यावेळेस लहान असताना तो?
लहान म्हणजे इथं आम्ही घरी प्रॅक्टिसच द्यायचो. बाबा हे उजवीनं ठाम पळतोय तर डावीनं प्रॅक्टिस द्यायचो, सारखं डावीनं त्याला सोडायचंच नाही. डावीवर सारखं लक्ष ठेवायचं डाव्या खांदाने.
फडाव गेला उजवीनं, त्या डावीनं घरी फेरं काढलं, चोप लावायचं की डावीनं फेरं काढून सरळच होतं. मग लगेच फडात डावी उजवी कसं बी चालतं लगेच.
लगेच.
हां.
रोमन मार्का आहे?
नाही ना, मार्का अगदी गरीब माणसागत गरीब आहे.
गरीब, कोणाला पण सोडून देतो.
कोणाला बी सोडून देतो.
तुमच्या घरी कोण कोण असतं, मदतीला कोण कोण असतं यामध्ये?
पोरं मग आता आमचे 10-12 पोरं आहे ती, पाहुणे रावळे आहे ती, जोडीदार आहे ती, एकबाल आहे ती, खरसुंडीची आहे ती जोडीदार, जळगावची आहे ती, बाबू आहे बरगेवाडीचा आपला जोडीदार, चंदू ड्रायव्हर, ही सगळी म्हणजे बैल का अड्ड्यावर गेला की सगळे मदतीला असते ती, कोण इकडं आणि तिकडं करीत नाही ती, ज्यानं त्यानं मदत करायचं बघायचं.
असा तुम्ही कोणता किस्सा सांगाल की ज्यामध्ये तो खूप पळालेला पण बक्षीस थोडक्यात हुकलेलं?
जसं बक्षीस थोडक्यात म्हणजे आता काय तसं काय तसं सांगतात.
एक मैदान म्हणजे तुम्ही मला मागाशी सांगतच होता की असं असं एक मैदान झालेलं, तिथं थोडक्यात आमचा एक नंबर हुकलेला.
ते आमच्यात आता हे काय झालं, कुमट्याचा आम्ही बाळू पाटलाचा आणि आमचा बैल घातला, आम्ही मैदानाला गेलो, बुलेट बक्षीस होती.
हां. हं.
फायनलला गाड्या संघ चालल्या त्या
हं.
आणि शेजारची गाडी आमच्या उराव, आम्ही तिसऱ्याच्या उराव, मागं 3 नंबरला पळत होता आनंदा पहिलवान रेट्याचा, तो बुलेट घेऊन गेला.
हं. हं.
असं गलत झाली थोड्यासाठी अगदी.
हं. मैदान निवडताना पण कोणत्या मैदानावर पळवायचा हे कसं तुम्ही कसं ठरवता?
हां
त्याची फाटी बघून, पुढे किती जागा आहे ते बघून, हे कसं बघून?
हां, फाडी बाबा मोहरं पटांगण पाहिजे, मोहरं वाडा नाही पाहिजे, झाडं झाडं म्हणा, अडचण असल्या अडचणीत जाऊन बैल पडते ती, बैलाला लागतं, ड्रायव्हरला लागतं.
हं. हं.
मग आता पोरांच्या त्याच्यावर सगळं कळतंय व्हिडिओमध्ये, बाबा मोहरं पटांगण नाही का, फाटी कशा आहे का, मग तेवढ्या फाटीवर जायचं आपण, बाबा आपल्याला नको असलं जायचं नाही तिकडं, असं करायचं.
व्हिडिओ शूटिंग जेव्हा होत नव्हतं, आता आपण लाईव्ह सगळं बघतोय, लाईव्ह सगळ्याला.
हां, हे लाईच बघतोय, फाटी टाकले की मोबाईलवर फाट्या सोडते ती लगेच, ते अड्डा घेणारे लोक लगेच सोडते ती.
हं, हं. हे आत्ता व्हायला लागले, पण आधी कसं व्हायचं?
हां, आधी तसं जायचं की आम्ही, मग फसायचं कुठं कुठं गेलं, मग काय पळवायचं.
आणि त्यावेळेस पण तुम्ही कसं टिकून राहिला त्यामध्ये, या क्षेत्रामध्ये?
ह्या क्षेत्रात म्हणजे मग 24 तास डोक्यात गणितच ते, बाकीचं गणितच डोक्यात नाही, कोणाचं यावं नाही क्यावं नाही क्यावं नाही, बैल ना आपण.
हं. हं.
ते म्हणजे मी पहिला राजकारणात होतो, सगळ्या गोष्टी सगळ्या हाताखालनं माझ्या गेल्या, ते एक बी गोष्ट राहिली नाही कुठलीच जिंदगी.
हं.
फक्त मला वाचायला आणि ह्याला आलं नाही, लिहायला, दोनच गोष्टीत मागायला, आता पूर्ण गोष्टी हातात नाही गेल्या पूर्वीपासून.
हं. तरी तुम्हाला सगळं रोमननं कमवून दिलंय.
हो.
असं.
सगळं म्हणजे घोडं पाळलं, रेडं पाळलं, कुस्ती मलखांब तुमचं, राजकारण, ग्रामपंचायतीला दोनदा निवडून आलो, ग ग का म येईना मला वाचायला लिहायला, मतं द्यायची काना काना माणसं उभं राहिलो.
हं. तुम्ही गुरं वगैरे का पाहिले नाहीत, म्हशी वगैरे? आता घरी जर असलं, घरी दूध वगैरे लागतं, ते न पाहता फक्त तुम्ही बैलांचा नाद कसा ठेवला, का ठेवला फक्त बैलच असावीत?
हां हां, बैलच नाही ते नाद म्हणजे कसं होतंय, दयान गुरण पाळायचे, शान कोणी काढायचं, कोण बायका नाही त्या सोना नाही त्या नीट त्यातल्या तर ती बायकाची कामं आली, गुरं धार काढणं, शाना काढणं.
हं. हं.
आपण काय मी कधी जिंदगीत केलं नाही. मी म्हणते मी गाई बी मस्त बी पाळीत नाही.
हं.
कोराच्या प्याचा परती तसलं भानगड नको आपल्याला. बैल चार ना अजून पाच सहा ठेवीन, परती तसलं नको काय.
हं, हं, हं. रोमनला सकाळचा खुराक काय असतो? दैनंदिन दिनक्रम काय असतो रोमनचा दररोज?
रोमनला खोराक होत की आपली करडी पेंड, भुसा डिलक्स, उडदाची डाळ, तिने मिक्सचर असतो.
हां. हं. हं. हं.
बाकी मी खोराक कुठलं चारीत नाही. उडदाच्या ह्या करडीच्या पेंडीनं अशी ताकद फिट राहते, कठीण ताकद.
हं.
अंगावरून हात फिरवला तर दगडागत लागायचा.
लहानपणी कसा होता तो? त्याची तब्येत कशी होती लहानपणी?
लहानपणी लहान एकदम पेतं वासरू आपलं एक 5-6 महिन्याचं होतं अंदाज.
हां. हं. आता तब्येत चांगली झाली.
हो, आता तब्येत चांगली. मग आता ह्यो बी त्या मापातलाच आहे, तर ह्यो जरा उंचीला जास्त आहे.
ती आता नवीन खरेदी.
हां, आता खरेदी तो बी त्याच्यात होणार मोरल्यावरती बामचे बाम.
हं.
येतानाच आपण उंची लेवल बघायची, आपल्याला पटते का?
तुम्ही तुम्हाला पटते म्हणजे तुम्ही सगळं तुम्हाला आता त्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे तुम्हाला सगळं त्याचं नॉलेज आहे.
हां, डोळं कसं आहे, चेहरा कसा आहे, माहोल कसं लांबडा आहे, सगळी सगळी पारख करायची, एकच पारख करायची नाही नुसतं.
हं.
चलाख आहे का, काय आहे का, अभ्यास करायचा.
पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात कसा पळालेला तो?
एक नंबर पळाला तो कडनं फायनल बिनल सगळं.
हं. त्यावेळेस कसं सामना वगैरे सगळं झालेला, नियोजन कसं केलेलं त्यावेळेस?
हां, नियोजन असंच केलं. आधी सगळी जुळणा झाली होती ना पहिल्याची.
हां. हां.
मैदान पडले की महिना महिना आधीच पैरं होते.
हं.
तो बैल ह्याच्यावर टिकल डावीनं, तो त्याच्यावर टिकल, असं करायचं.
हं. तुम्ही
उजवीनं कोणता पळतो, कडेनं कोणता पळतो, त्याच्यावर पैरं.
हं. आणि मोठा पल्ला असतात आणि मोठ्या पल्ल्यात चांगला त्याचा स्टॅमिना टिकून राहण्यासाठी तुम्ही काय काय त्याची तयारी घेतलेली मोठ्या मैदानात जाण्याच्या आधी?
हां, हां. मोठ्या मैदानात कसं करायचं, फेरा येताना आपलं फेरं देताना गाडी बांधायची आणि जिथं पल्ल्याची चाकूर आहे तिथंच जायचं.
हां. हां. हं.
आपल्या कच्च्यावर पळवायचा नाही, आपल्या कच्च्यावर मग तेवढ्याच मापात पळतो बैल.
हं.
पल्ला बाबा आता ह्यो 700 फूट रान आहे पुसेगावचं, 800 फुटावर फेरं द्यायचं, 100 फूट जास्त रान धरायचं, तेव्हा त्यांच्या अवसानात ती गती येते.
हं. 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 हं.
मग असं
ज्यावेळेस पुसेगाव हिंदकेसरीचा मान तुम्हाला मिळाला त्यावेळेस काय आनंद होता? जे शेजारचे असेल, गावातले असतील, घरातले असतील.
आनंद म्हणजे कसा होता आता बा, कडनं आपण कडनं फायनल बिनल घेतलं,
हं.
सगळं ओके झालं. म्हणजे आता ही क्षेत्रात उतरल्यावर आता ती होती तसं चालतंच की बाबा हे मैदान एक. आणि तशी मैदान आमची किती एक एक नंबरवाली लय लय झाली ती मैदान, मला सांगा बी ना एवढी झाली पहिल्यापासून.
हं. पण पुसेगावचा हिंदकेसरीचा मान पटकावणं खूपच मोठी गोष्ट असते आणि जेव्हा तो मान मिळतो आपल्याला त्यावेळेस तर तो आनंद सगळ्यात वेगळा असतो, सगळ्यात मोठा असतो. त्यावेळेस तुम्हाला जे तुमच्या जवळचे असतील, घरातले असतील, काय आनंद होता त्यावेळेस तो?
आणि आनंद कसा होता म्हणजे आपलं कसं असतं, आता आपण ज्या क्षेत्रात उतरलोय ती आपल्याला क्षेत्रात ते यश आलं म्हणजे चांगले गोडच वाटते ते आपल्याला, असं आहे.
हं, हं, हं. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात उतरताना त्यामध्ये चांगलं आपण बनायचंच असतं.
हां
जोपर्यंत आपण चांगलं बनत नाही तोपर्यंत बाजूला हटायचं नाही, ते चांगलं करायचंच.
हां, करायचंच, नेमच ठेवायचा.
पूर्ण 100%. आता तुम्ही रोमनला घेतलेलं आहे, रोमनला 100% तुम्ही तयार केलं. जेव्हा मोठी मैदानं असतील, दुसरी कुठली मैदान असतील, सगळ्या चांगल्या प्रकारे त्याला तयार केलं मैदानात, त्या त्या तयारीनं तुम्ही उतरला मैदानामध्ये. आता तुम्ही सांगा, मैदानामध्ये उतरायच्या आधी डायव्हर वगैरे, सुट्टी मेकर याचं सगळं नियोजन कसं करायचं? खर्च तुम्ही कसं त्याचं नियोजन करायचं खर्चाचं?
स्वच्छ नियोजन कसं आहे, बाहेर मैदानावर गेली की चांगली चांगली पोरं आपली जोडीदार पाहुणे म्हणा, जोडीदार म्हणा, आपलं खास गाड्या पळवणार लगेच गटते ती.
हं, हं, हं,
मग बाबा त्याला आपल्यामध्ये ह्यो पोरगा सोडाय, तू सोडाय राहा, तू डायव्हर राहा, लगेच तिथं लगेच गोळा होते.
हं.
असं आहे तिथं की येरण जाबर म्हण नाही, सगळे गोळा होते ते पोरं आपल्याकडं, असं आहे. बाबा डायव्हर ह्यो पटायचा, ए तू बस, तू सोडाय, तू थांब, ए तू अमकं कर, लगेच कटा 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 कटा.
असं कधी झालंय का की डायव्हरच तयार नव्हता आणि मैदानात गेलो आपण?
फिर नाही नाही असं आमचं जिंदगीत नाही, पण डायव्हर लय गोळा होते.
लगेच
गाडी पुकारली की गाडी ऐकली की थांबणार नाही ड्रायव्हर, येणारच तिथं बोलवून, बिन बोलावता येणार, थांबणारच येऊन हलावा बघाय, असं आहे.
येणारच येतं. मैदानात उतरायचं म्हणल्यावर, आपण अड्ड्यावर जायचं म्हणल्यावर खर्च किती होतो आणि कसा होतो?
खर्च काय आता टेम्पो भाडं 1000 1,500, पावती 1000, 2-3 हजार, 4,000, 3,000, 5,000, तसं लांब जवळ असेल असं होतं.
हं, हं,
आता पुण्याला म्हणलं की भाडं 4,000,
हं,
पावती 5,000, गेले का 5, वडापाव 500, असं त्याचं ते लेवल असते.
हं, हं.
म्हणजे एक जवळ लांब आपलं खेळायचं आणि आपण एवढं मोठं नाही, आपण आपलं जवळ या तालुक्यात फिरायचं, कशाला लांब लांब जायचं नाही, आपल्या परिस्थितीनं आपण निघायचं, यावर चौक्यावर लय करायचं नाही.
आत गुलाल किती महत्त्वाचा असतो?
हां, मग गुलालावर आपलं ध्यान ठेवायचं. काय खर्च पैसे ढेगानं मिळालं तरी ती 2 दिवसात बक्षीस संपून खिसा मोकळा राहतो त्याचा.
गुलाल महत्त्वाचा असतो. आता मी एका मैदानावर गेलो ना, तिथं मुलाखत घेतली.
हां, गुलाल.
त्यावेळेस ते काय म्हणत होते, सगळे मित्र म्हणत होते मालकाला की DJ बोलवायचा आणि नाचायचं.
हां
मी जेव्हा त्यांना विचारलं तर ते म्हणले, पैसे असेल तसे आपल्याला आहेत, आज आहेत उद्या नाहीत, पण गुलाल महत्त्वाचा आहे, असे ते म्हटलेले.
हां हां, मग तीच म्हणजे गुलाल.
त्यावर काय म्हणाल?
आणि आता तुम्ही ढाली ढाल ही आता पैसे तुम्ही 2 लाख रुपये मिळाले, तुमच्या खिशात 8च दिवस राहणार, 10व्या दिवशी संपलं.
हं, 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 हं,
ती वस्तू जर तुम्हाला मिळाली, तुमच्या बेताडाला तुम्ही बांधली, निदान तरी 50-60 वर्षे वस्तू टिकते का नाही?
हं, हं,
50-60 वर्षात किती जण येऊन बघते ती फोटो म्हणा बैलाचा किंवा वाचते ते कुठनं बक्षीस, कुठलं गाव, कुठलं नाव, असं आहे ती.
हं.
तर ते आता काय ते एक एक अजून एक मला बोलायचे आहे.
बोला.
हे आपल्या सातारा जिल्ह्यात बैलगाडी संघटना आहे, विलास पैलवान वाई,
हं, हं,
त्यांनी ती सगळं हँडल करते ती गाडीवानाची संघटना.
हं.
कुठं चुकलं कुठं, आता ह्याने आमचं जरा प्रकरण पेटलं तर इलाज पहिल्यांदा हे बैलाचं मिटावलं.
हं.
तर एवढंच त्यांना विनंती सांगायची की तुम्ही बक्षीसं 2 लाख 5 लाख बक्षीसं ठेवता ही मान्य आहे मला बी, पर 5 लाख बक्षीस ठेवताय त्यातलं 1 लाख रुपयाच्या तुम्ही वस्तू कुठले बी 2 बैलाला 2 ठेवा, अशी विलास पैलवानांना माझी विनंती
हं. हं. हं.
की बक्षीस कायम राहणार.
हं.
5 लाख ठेवलं तरी 5 लाख मालकाकडून खर्चून जाणार पैसे.
हं.
तुम्ही पुरावा काय धावणार त्याला, मी 5 लाख आणलंय, माझा बैल हे होता आणि माझा तो बैल होता. 10 वर्षानं तुम्ही काय सांगणार कोणाला, मी अमकं 5 लाख आणलं. अरे पण पुरावा त्याचा काय आहे 5 लाखाचा तुम्हाला आहे का काय पुरावा?
नाही, पुरावा नाही काय.
मग त्यातलंच तुम्ही 1 लाख खर्च करून किंवा 50,000 खर्च करून 2 वस्तू ठेवायच्या, 4.5 लाख रुपये बक्षीस द्यायचं, 50,000च्या वस्तू ठेवायच्या त्यातल्याच.
हं. हं.
काय म्हणत नाही की तुम्ही पदरच्या खिशातल्या ठेवा म्हणणार नाही.
म्हणजे
1 लाख बक्षीस ठेवलं तर 10,000च्या 2 वस्तू ठेवा, 90,000 बक्षीस द्या.
हं. असं तुम्ही का म्हणताय की हां.
माणसाला पिढ्यानपिढी दावायला होतं ना पुरूप की बाबा हे बघा बघा हे अमक्या अमक्याचं आहे,
हं, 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 हं. हेच कारण. म्हणजे ह्यानं हे मिळवून दिलं हे दाखवायला पण येत.
ह्या ह्या बैलानं हे मिळवून दिलं, ह्या बैलानं ते दिलं, ते अमक्या गावातलं दिलं, त्या गावचा पुरावा गावतोय आम्हाला लगेच दावायला. कोण जोडीदार आली, पाहुणे रावळे आले, हे बघा हे पुरावा, आम्ही फुकट बडबडत नाही मोकळं.
हं. हं.
मग पुरावा बघितलं की बसतं ते का नाही?
हं, हं, हं.
हां, असं आहे. तर विलास पैलवानांना तेवढं विनंती आहे की तुम्ही बक्षीस कमी करा आणि वस्तू ठेवा, वस्तू.
म्हणजे तुमच्या अनुभवातून तुम्ही हे सगळं सांगताय.
हां, अनुभवातनं माझ्या अभ्यासातनं मी सांगतोय.
हं, हं.
खिस्सा लगेच मोकळा होतोय, ती वस्तू घरातनं पळून जात नाही आपल्या कुठं. हां हां.
हं. आता जे नवीन क्षेत्रात येत आहेत, तरुण वगैरे येत आहेत, तर त्यांनी ते आणि ते जेव्हा येत आहेत तेव्हा एखादा नवीन बैल खरेदी करतात, वासरू खरेदी करतात आणि लगेच मैदानावर आणतात आणि त्यांची तयारी काय नसते आणि गटात पण बसत नाहीत ते.
हो.
मग त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की त्यांनी कोणत्या तयारीनं मैदानात यावं आणि घेताना त्यांनी काय विचार करून घ्यावं?
पोरं आजकाल पोरं कशी आहे ती संपूर्ण निम्मा फड आहे का नाही, जवळजवळ 12 फड ह्यो शिक्षणवाली पोरं आहेत आणि 4 आण्याच ह्याच्यात बैल पळवणारी माणसं तज्ज्ञ आहेत ती.
हं. हं. हं.
आता 12 आणे माणसं सगळे अडाणी आहेत, कोणाला वर्ष वर्ष गट गावना अजून.
हं. हं.
म्हणजे काय करणार तुम्ही?
म्हणजे खर्चच भरपूर होतोय.
खर्च भरपूर आणि पळणं बिळणं गुलाल थोडं.
हं.
तर त्याला म्हणजे खिस्ताक कुस्ती करून आपण कुस्ती शिकून घरी खिस्ताक फिट करूनच मैदानात उतरवायचं
पूर्ण तयारीनिशी.
हो, मला एखादा फड वाया गेला, दुसरा वाया गेला, तिसऱ्या फडात तरी गुलाल मिळावा.
आता तुम्हाला कोणता पण वासरू खरेदी करताना तुम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्या खानाखुणा माहिती आहेत, काय बघून त्याला घेतलं पाहिजे. तुम्ही काय सांगाल तरुणांना वगैरे असतील, जे बैलगाडा मालक असतील, त्यांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी काय बघून घेतलं पाहिजे वासरामध्ये घेताना वगैरे?
घेताना ते वासरा म्हणजे कसं आहे, कावरापणा बुजीरपणा त्याचा चलाकपणा, भवाया कशा आहे, त्या कान कसं आहे, टवकारतंय कसं, चेहरा कसा आहे, रगील आहे का ढिला गायगाळा आहे, तो बैल मोठा किती होईल, बारीक बटर पळून किती पळणार तो मोठ्या बैलात, असं होतं ना.
हं.
3 जपा मारायच्या त्या, 2 जपात मोठ्यानं मारल्या फुटफुट रान तुटलं, 3 फूट मोहर रान तुटलं, तुटलं का नाही? मग 3 फुटात तुम्हाला निकाल मिळतो याचा, असं आहे.
बरोबर. हं, हं, हं. रोमननं तुम्हाला इतकं मिळवून दिलंय.
हो, रोमन विषय तेच की आता म्हणजे आपल्याला त्यानं आता भरपूर कमावलं.
रोमनविषयी काय सांगाल?
117 फायनली माझ्या आत्तापर्यंत झाले, 117 फायनली झाले ते आत्तापर्यंत, आणि 3 बिनजोड एवढं त्यानं कमावलं.
हं, हं.
म्हणजे मी बी आता लय त्याच्याकडे काय वाईट दुर्लक्ष आता हे बारकी पिल्लं तयार करायला चाललंय, त्यानं ते आपल्या मापात कमावलंय वय मर्यादित.
म्हणजे त्याच्या सहवासात. हं.
हो
म्हणजे आता त्याच्या सहवासात अजून तयार होत आहेत.
हो हो. आता तो मास्तरच म्हणायचं आपल्याकडे आता, म्हणजे तो मास्तरच केला तयार आम्ही आता त्याला हेड मास्तर.
बरोबर आहे.
आता हे 3-4 खोंड आहे, ती 3-4 खोंडातली 2 उमाटणार कुठली, एखादं कड्डम.
हं, हं. आता तुम्ही सांगितलं मला, की तो जखमी झालेला, हातामध्ये जखमी झालेला, तर त्याला काय झालेलं सांगा?
हां हां हां. पायात त्याचं हाड जे होतं ना ह्या अंगणं, त्या पायात पट्टी आहे बघा, तिथं त्याच्या हाडाला चिर गेली होती.
हां.
हाडाला चिर गेल्यामुळं डॉक्टर काय म्हणलं आम्हाला की तुम्ही 20-22 दिवस 22 दिवस तुम्ही बाहेर काढ नका बैल. मग असा बांधून ठेवला होता आम्ही बैल. बांधल्यामुळं आता पाय टेकतोय दुखतोय सगळा पाय आता वर आहे. आज फेरं काढलं त्याला, तर फेरं काढल्यामुळं काय लंगाडला नाही, काय नाही काय नाही काय नाही. मग म्हणलं आता झाला आहे ठीक आहे, आता मग मैदानात उतरवायचं.
कोणत्या मैदानात हा सीन झालेला सगळा?
काय तसं सांगा ये ना आम्हाला. वड्यात गाडी एक बार गेली होती, एक बार त्या दगडाला थडाकली होती, मग कुठं घडलं हे कळलं नाही. आणि पाय लंगडायला लागल्यावर आम्ही व्हिडिओ फोटो काढला.
हं.
फोटो काढल्यावर फोटोत क्रॅक म्हणून धावला पाय आम्हाला.
हां.
त्यानं डॉक्टरने फोटो पाठवलं, तिने डॉक्टरने बी सपोर्ट दिला की बाबा ह्यो पाय फ्रॅक्चर आहे, फास्टेल करा.
हं.
तर फास्टेल नाही म्हणलं मी करी, मी पट्ट्याला बंद करतो. ते फास्टेल केलं की 21 दिवस बैल बसणार नाही.
हं.
आणि पायाला त्याच्या चांगला पाय जर बेंड झाला बाहेर देऊन त्या पायावर तर सगळं खेळ होईल म्हणलं, म्हणलं नको म्हणलं.
हं. हं. म्हणजे आता तो नव्याने आता परत मैदानात उतरणार आहे.
हां, उतरवणार की आता लगेच 8-10 दिवसात आता त्याला उतरवणार. आता झाला ठीक, आता नाही काय.
आता नाही काय. आता मला सांगा, जे नवीन युवा वर्ग येतात, त्यांनी नियोजन करताना, पायऱ्याचं नियोजन करताना कसं करावं? की मोठ्या बैलांवर करावं, की कसं करावं त्यांनी नियोजन?
मोठ्या बैलावर करते ती, पण मोठी बैलवाली वायदी बघार बैल भेटत नाही ती खोंडवाल्यासनी, अजिबात भेटत नाही.
हं.
त्यांनी पहिलं भांडवल घातलेलं असतं चांगल्या बैलवाल्याने, मग तुम्हाला फुकट बैल कशी कोण देणार?
हं.
तो त्यानं खर्च केलेला असतो, सांभाळलेली टेम्पो भाडं, पोरं सोडाय, डायव्हर सोडाय, खर्च किती आहे ना ते आपली रक्कम घालवलेली असते.
हं.
म्हणजे आता तुम्हाला फुकट कसा मग तो माणूस बैल देईल, असं आहे ना.
पट्टीमुळे आता पट्टी वापरायला लागलेत. पट्टीच्या आधी कसं होतं ना, आता कसं फरक पडलाय?
पट्टीमुळं एक अड्ड्याचा एक नंबर कार्यक्रम चालला आहे की अड्ड्याला कोण नावं ठेवीत नाही, अड्डा एक नंबर.
झेंडवाला एक नंबर, सगळ्या बाजूने एक नंबर चालले. आता त्याच्यात ट्रॅक्टर कुठलाच नाही की बाबा वशिल्या गाडी आंधी सोडली. पहिले वशिल्या मोहर यायचं, मोहरं सोडायची मागणं. आता तसलं खेळ एक नंबर चालला आहे. खेळात काय दोष द्यायचे कोणाला काय नाही.
हं.
झेंडवाल्याला बी दोष द्यायचे कारण नाही, कोणालाच काय नाही. चिट्ट्या टाकते ती, समोरला समोर काढते ती.
आता
अड्डा घेणाऱ्यावर काय ऑब्जेक्शन नाही किंवा म्हणजे ती रीतीनं नियमानं चालते ती. पर असं आहे ना भानगड. तर तुम्ही आता जर बैल तुमचा उभा राहणार आणि बैल उभा राहणार तर तो काय करणार झेंडवाला तरी?
हं.
मग तुमचं शिक्षण नको का बैलाला फिट घरी उभे राहणे?
आणि जरी आपल्याला शंका वाटली तर डायरेक्ट आपल्याला सगळे कॅमेरे वगैरे सगळी सोय आहे.
हो, मग तिथं आउट हो, गाडी बसली तरी बात करते ती पट्टीच्या मोहर आल्यावर.
हं. बरोबर. आत्ता आत्ता आपल्या तालुक्यात, आता आपण कोरेगाव तालुक्यात आहोत, तर आपल्या कोरेगाव तालुक्यात अशी कोणती वासरं आहेत जे तुम्हाला बघायला आवडतात आणि ती मोठी होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
हां, तशी आता काय झालं आहे बरं का, आता मला बी मोबाईल माझ्याकडे बी कमी असल्यामुळं त्यातला मला बी लई अभ्यास नाही येत लई.
हं, हं,
अड्ड्यात गेलं तरी का आता सगळी वासरच असते.
हं,
तर वासरं काय, वासरं कशी उमाटणार बाबा, दुसरा दात पाडला मग तिथनं चांगल्या मार्गानं निघते. आता ह्या आदत वयात बैल घेऊन पळतो त्यांना, बैलामुळे ते फायनलला जाते ती, गुलालात फिरते ती.
हं, हं, हं.
परत दुसरी चौशी झाली की मग ते आपल्या पावरीवरती निघते ती. मग तसं आधी सांगा येत नाही की हे असं जाईल, मोहरं जाईल, ते मागं राहील आणि ते मोहरं जाईल, तर सांगू शकत नाही. बारक्यापणी पुढल्या रानात बैल ओढतोच.
रोमनला अजून कोणत्या नावानं ओळखलं जातं?
रोमन म्हणजे रोमनच ओळखलं जातो, बाकी नाही काय. नाव त्याचं रावण पहिला, रावण मोठा आणि हे रोमन बारीक होता.
तर रोमन. रावण तुमच्याकडे आधीपासूनच होता.
हो, तो बी खोंड घेतलेला असतो.
हं, हं, हं.
खोंड घेतो मी, मोठा बैल कुठलाच घेत नाही. माझी पहिल्यापासून 50-60 बैल गेली असतील आत्तापर्यंत हातात माझ्या, 50-60 मोजून सगळे मी शिक्षण देऊनच शिकवतो सगळे.
म्हणजे तुमची पारख आहे. तुमची म्हणजे तुम्हाला चांगलं त्यातलं नॉलेज आहे.
आणि 2 3 2 4 5 2 4 5 3 4 2 5 6 दावणीला सारखी. त्यामुळे एक नाही गेला एक, एक नाही गेला एक, मागची रांग मागं चालूच पाहिजे की ह्यो नाही ना मग आणा मग वायदी then देर पायरान देर कैर तसलं नाही.
हं.
आपलं मागच्या मागं रुटीन चालू.
तुमच्यावर कोण कोण असतं मदतीला येते? मित्र पोरं पोरं वगैरे असतील?
पोरं आमच्या घरातले पुतणे बितणे आहेत, जोडीदार आहेत गावातले आहेत, बाहेर पाहुणे रावळी भरपूर आहेत.
हं. किती आता मान सन्मान सगळीकडे मिळतो.
सगळीकडे म्हणजे जिकडे तिकडे आपण आता फोन केला आमच्या ठिकाणी बैल पळायला जाणार आहे, तिथं हजर होते ती मागणं गाडीवर, लगेच सगळे हजर.
लगेच सगळे हजर होतात. आता रोमन कोणत्या मैदानात उतरणार आहे?
महिन्याला अजून तसं नक्की नाही. हे आता पायाचं जेव्हा फिक्स कळू का नाही आपण, तांदळवाडी आहे, कोरेगाव आहे.
हं,
आता अजून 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 2 वेळा फेरं काढणार.
हं.
2 वेळा फेरं काढून त्याला बघितलं पाय बाबा त्याचा पाय वर धरतोय का लंगाडतोय, लगेच मैदान. तसं फिक्स म्हण मैदान नाही कुठलं अजून धरलं नाही अजून.
फिक्स नाही अजून कुठलं.
तरी आज फेरं काढलं 2, काय नाही केलं, आज चुकी नाही केली, पाय नाही लांगाडला, काय नाही.
पण त्याच्या सहवासात आता अजून तयार होत आहेत.
हो हो हो.
ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे सांगण्यासारखी.
चालेल, तुम्ही सगळी माहिती सांगितली रोमनबद्दल आणि रोमननं तुम्हाला एवढं नाव सन्मान मिळवून दिला आहे, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि भविष्यातील सामन्यासाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.